जर निधी आणायचा असला खेचून Mahayuti शिवाय पर्याय नाही. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आमच्या या उत्तुर जिल्हा परिषद मतदारसंघातली लढाई. 7 तारखेचा गुलाल हा आमचाच असेल.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रत्येक पारापारावरती चौका चौकात निवडणुकीच्याच गप्पा ऐकायला मिळतात. विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये या राजकीय गप्पांनी राजकारणाचं वातावरण मात्र चांगलंच तापवलेलं आहे. सध्या आपण आहोत उत्तूरच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उत्तूरमध्ये आणि उत्तूरमध्ये ShivSena एकनाथ शिंदे गटाच्या मार्फत या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत संभाजी कुऱ्हाडे. नेमकी त्यांची भूमिका काय आहे, कुठले विकासाचे मुद्दे घेऊन ते पुढे जात आहेत, या सगळ्या गोष्टींशीच आज आपण त्यांच्याशी थेट रीतीनं संवाद साधूया. संभाजी, नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येक गल्लीवर तुम्ही पिंजून काढताय, अनेक मतदारांच्या पर्यंत तुम्ही पोहोचवलाय. प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अंडर करंट चालू असतो, जे वरच्या बाजूला दिसत नाही परंतु आतमध्ये मतदारांच्या मध्ये तो अंडर करंट असतो. आपण फिरत असताना आपल्याला उत्तूर आपल्या मतदारसंघामध्ये काय अंडर करंट जाणवते?
उत्तूरमध्ये मी ग्राउंड लेवलला ज्यावेळी फिरतो, प्रचार यंत्रणा असू दे किंवा इतर वेळी गाठीभेटी ज्यावेळी घेतो, त्यावेळी लोकांच्या मनामध्ये अशी एक भावना आहे की बाबा आता 40 वर्ष आपण जी हे मतदारसंघात बघायला लागलो की आलटून पलटून तीच तीच माणसं आहेत, पण कामं काय नाही, घराणेशाही चाललेली आहे. लोकांच्या मनामध्ये एक असा विश्वास आहे की बाबा हे दोघं म्हणजे आम्ही दोघं पण ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अगदी विद्यार्थी दशेपासून आम्ही कामात आहे. गावातले लोक असू दे, भागातले लोक असू दे, आमची दोघांची पण काम करण्याची पद्धत लोकांना माहिती आहे कशा पद्धतीची आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक अशी जाणीव आहे की बाबा ह्या दोघांना जर आपण निवडून दिलं तर ही आपल्या जनतेसाठी, गावासाठी, विभागासाठी काहीतरी करू शकते असं लोकांना अगदी ठाम विश्वास आहे. म्हणून अंडर करंट जर तुम्ही बघितला तर उत्स्फूर्तपणे लोकांच्या मनात धनुष्यबाण आता बिंबलेला आहे. दुसरी गोष्ट, केंद्रामध्ये आपलं युतीचं सरकार आहे, राज्यामध्ये युतीचं सरकार आहे, महानगरपालिकेमध्ये आता तुम्ही बघितला नगरपालिकांच्या मध्ये ह्यांचाच धडाका चालू आहे. तर लोकांनी काय विश्वास टाकलेला आहे की कामासाठी विकास जर निधी आणायचा असला खेचून Mahayuti शिवाय पर्याय नाही, म्हणून लोकांच्या सुद्धा मनामध्ये धनुष्यबाण किंवा Mahayuti ला निवडून द्यायचं असं लोकांनी ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री जे लाडके भाऊ म्हणून प्रसिद्ध आहेत राज्यामध्ये, सामान्य ज्या महिला आहेत त्यांचा एक असा म्हणण्याचा उद्देश की आजपर्यंत एवढे मुख्यमंत्री झाले किंवा या सत्ता आल्या गेल्या, पण आम्हा महिलांच्यासाठी कुणी काय केलं नाही. पण आमच्या शिंदे साहेबांनी आम्हाला महिन्याला 1500 रुपये देऊन आम्हाला आर्थिक मदत केलेली आहे. संसारासाठी थोडाफार का असना हातभार लागलेला आहे. एक महिलांच्या मनामध्ये ग्रामीण भागात मनात असं हे झालं म्हणजे काय उचमळून यायला की त्यांना आता ही वेळ आहे, सामान्य कुटुंबातली ही पोरं उभारलेली आहे आणि यांना आपण पाठीशी घातलं पाहिजे. दुसरी गोष्ट, एकीकडे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही आमच्या या उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघातली लढाई आहे. धनानं आमची विरुद्ध बाजू मोठी आहे, पण जनानं माणसानं म्हटलं तर आमची बाजू वरचढ आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. म्हणून ही लढाई मला असं वाटतं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे असं मला वाटतं.
एक दोन प्रश्न मनामध्ये येतात. एक म्हटलात की गेल्या 40 वर्षामध्ये सत्ता आलटून पालटून येत राहिली, त्याच्यामुळे गावचा विकास झाला नाही. दुसरं आपण सांगितलं की केंद्रामध्ये Mahayuti चं सरकार आहे, राज्यात Mahayuti आहे, गावचा विकास व्हायचा असेल तर Mahayuti च्या माध्यमातून आपल्याला इथे निधी आणावा लागेल. एक पहिल्याच आपल्या मुद्द्यातून सांगितलं की गावचा विकास झाला नाही आणि दुसऱ्या बाजूने सांगताय की जर Mahayuti चं सरकार इथं आलं तर आपण विकास करू. मग नेमका विकासाचा अजेंडा तुमच्या समोर काय आहे?
विकासाचा अजेंडा जर पाहायला गेलं तर आमच्या एक सुसज्ज असं इथं मैदान आम्हाला पाहिजे आहे तरुणांच्यासाठी. परत रस्त्यांची व्यवस्था, पानंदी सगळ्या डांबरीकरण झाल्या पाहिजेत, तरुणांच्या हाताला काम रोजगार पाहिजे, एखादा कुठला तरी चांगला प्रोजेक्ट. आणि ह्याच्यासाठी म्हणून आम्हाला आबिटकर साहेबांचं पाठबळ मोठं आहे. जे गारगोटीचे राम लक्ष्मणची जोडी आणि जे राजकीय चाणक्य म्हणून ओळख ज्यांची आहे ते आबिटकर सर यांचा पाठिंबा, मंत्री महोदयांचा पाठिंबा, पालकमंत्रीपद त्यांच्याकडे आहे. त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की बाबा तुम्ही निवडून या, मतदारसंघात कुठं काय करायला लागते ते सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि निवडून आल्यानंतर नक्की तुमच्या भागाचा कायापालट करूया. जसं आम्ही भुदरगड केले तसं तुमचं हे उत्तूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतदारसंघ करूया अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
एक शेवटचे दोन प्रश्न. त्यातला एक प्रश्न महत्वाचा असा आहे की विकासाचे मुद्दे मांडले, त्याच्या अगोदर सुद्धा सांगितलं की एका बाजूला धनशक्ती आहे, दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य कुटुंबातून आपण आलेले आहात. त्याच्या अगोदर बोलत असताना आपण असं म्हटलं की मागच्या इलेक्शनचा अनुभव जर पाहिला तर शेवटच्या एक दोन रात्रीमध्ये एक नाही सगळं घडलं. यावेळेस तशा पद्धतीची परिस्थिती, तशा प्रकारचं चित्र काही दिसेल का?
यावेळेस आता तुम्हाला माहितीच आहे, निवडणुका म्हटलं की ते तंत्र अवलंबलं जातंय, पण त्याला काय लोक असे बळी पडतील असं आम्हाला वाटत नाही. कारण जनतेच्या मनात ना आलंय आता की बाबा ह्यावेळी नवीन मुलांना संधी द्यायची, सामान्य कुटुंबातली ही पोरं आहेत, काम करण्याची ह्यांच्याकडून अपेक्षा आहे. आम्ही एखादं काम त्यांच्या हाताला धरून करू शकतोय पण नेत्यांच्याकडे जाऊ शकत नाही, अशी ते एक संकल्पना झालेली आहे लोकांची. त्यामुळे जे काय तुम्ही म्हणता शेवटच्या 2 दिवसात त्या कुठल्याही आमिषाला बळी पडतील असं आम्हाला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न, 7 तारखेला निवडणुकीचा निकाल काय असेल?
7 तारखेला 100% सांगतो, 7 तारखेचा गुलाल हा आमचाच असेल. गुलाल घेऊन आम्ही आंबेडकर साहेबांच्याकडे जाणार.
विविध मुद्द्यांवरती सडेतोड त्यांनी भाष्य केलेलं आहे. विकासाचा अजेंडा काय आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पण हे सगळं करीत असताना आमच्या पाठीशी Mahayuti चे जे नेते आहेत ते ठामपणाने उभा आहेत. जर Mahayuti च्या हातात सत्ता दिली तर जे दिल्लीत तेच गल्लीत, हा सुद्धा विश्वास त्यांनी यावेळेस मांडलेला आहे. पण हा विश्वास जनता कितपत सार्थ करणार याच्याकडे सुद्धा लक्ष आहे. त्यांना विचारलं की ही निवडणूक कुठल्या मुद्द्यांवरती फिरत राहील, ते म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावरती राहील आणि त्याचबरोबर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. आता ही जनशक्ती 7 तारखेच्या मतपेटीमधून नेमकं कोणाच्या बाजूला उभी राहिली हे पाहण्यासाठी संपूर्ण उत्तरवासियांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यासाठी आपण निकालाच्या दिवशी सगळे निकाल लाईव्ह मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत क्षणाक्षणाला पोहोचवणार आहोत. त्यासाठी लाईव्ह मराठी पाहतच राहा. पण त्याच पद्धतीने विविध मतदारसंघामध्ये जे अंडर करंट्स आहेत ते अंडर करंट्स तुमच्यापर्यंत आपण पोहोचवत आहोत. पण तुर्तास उत्तरमधून आपल्यासोबत संभाजी कुऱ्हाडे यांनी आपल्यासोबत भाष्य केलं, त्याबद्दल सर आपले मनापासून आभार.